बघा मित्रांनो, पावसाचं वातावरण कसं, पाऊस सुरू व्हायच्या मागे शेळ्याचं बी खूप अवघड झालेलं आहे. शेळ्याला आता हे सुका चारा आहे म्हणून काही वाटत नाही, बुसकट आहे आपल्याकडं, त्याच्यामुळं तर बरं आहे. नाहीतर सुका चारा जर नसला तर खूप अवघड आहे. आता याच्यामध्ये आपल्याकडं सुका चारा म्हणलं तर तुरीचं बुसकट आहे, हरभऱ्याचं बुसकट आहे. तर बघू शकता तुम्ही कशा शेळ्या खातायत आवडीनं. आणि या बुसकटामुळं शेळ्या आपल्या आबाद आहेत, नाहीतर अशा झडीवाकडीच्या वातावरणामध्ये शेळ्यांना फिरता येत नाही आणि शेळ्यांना काहीच करता येत नाही. त्याच्यामुळं याच्याबरोबर कडबा पण पाहिजे ज्वारीचा, पण ज्वारीचा कडबा नाही आहे आपल्याकडे. तर मित्रांनो, हे बघा आपल्या शेळ्या कशा आवडीनं खात आहेत. आणि आपले आता नवीन मेंबर 6 वाढलेले आहेत गोठ्यावरती. पहिले आपले टोटल जनावरं हे 15 आहे आणि हे 6 म्हणजे असे 21 प्राणी, 21 मेंबर आपले गोठ्यावरती झालेले आहेत. बघू शकता तुम्ही कसे. हे बघा, ही पाठ आहे मित्रांनो, चंद्राची कोर आहे तिच्या कपाळाला. ते बघा, ती एक पाठ आहे, 3 पाट आणि 3 बोकड हे नवीन झालेले आहेत आपल्या गोठ्यावरती. हे शेळ्या वेलेल्या आहेत. फक्त अशा वातावरणामध्ये मित्रांनो शेळ्यांची काळजी जास्त घ्यावी लागते आणि असं वातावरण असल्यानंतर सर्दी होणं जास्त म्हणजे सांगताच येत नाही, सर्दी होत असते शेळ्यांना अशा वातावरणामध्ये. पण यावर्षी खूप अवघड झालं मित्रांनो. पाऊस हा म्हणजे पोळ्याला भोळा होत असतो, पोळा झाल्यानंतर पाऊस भोळा होतो असं म्हणतायत. म्हणजे पोळा झाला आणि जे पाऊस सुरू झाला, पोळा गेला आधी पोळी गेला, पोळा गेला दसरा आधी पोळी गेली आणि तरी पण पाऊस चालूच आहे. हा पाऊस आता किती दिवस चालतो काय माहिती. शेतकऱ्याच्या मालाचे नुकसान करतोय, कापसं फुटलेली मरणाची. खूप अवघड प्रश्न शेतकऱ्यांवर पडलेला आहे आणि अशा वातावरणामध्ये कुठलंच काही करता येत नाही, जनावरांना खाऊ घालता येत नाही, काहीच नाही. पण आपल्याकडं नियोजन असल्यामुळं आपल्याला काही अडचण नाही. पण बरेच आता शेळी पालक आहे त्यांच्याकडं चाऱ्याचं नियोजन नसतं, सुक्या चाऱ्याचं आणि त्याला झडक्या पाण्याचं चारा लागतात आणि चारल्याच्या नंतर त्या शेळ्या पावसामध्ये भिजल्याच्या नंतर बिमार पडायला म्हणजे सर्दी होणं हे असे लक्षणं होतातच, बिमार पडतातच, त्याला नाईलाज असतो.
त्याच्यामुळं सुका चारा असणं खूप गरजेचं आहे शेळी पालनामध्ये. मित्रांनो, सकाळपासून दोन वेळेस पाऊस झालेला आहे आपल्याकडं. काळा बंग आभाळ आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि अशा थंड वातावरणात शेळ्या बिमार पडणं हे म्हणजे काही अवघड नाही वाटत. 100% बिमार म्हणजे 100% नाही, पण बारीक पिल्लं जे असतात यांची भीती वाटते बिमार पडण्यास. कारणीभूत म्हणलं तर लहान पिल्लं असतात, त्याला विलाज नाही. आता जे व्हायचं ते होईन. तो 2-3 दिवस तर पावसाचं प्रमाण सांगितलेलंच आहे, काय होतं काय माहिती आता. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.